हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे at the rate Deepali Randive. आणि फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी खूप युजफुल अशा किचन टिप्स आणि क्लिनिंग टिप्स घेऊन आली आहे. तर I hope तुम्हाला ह्या टिप्स नक्की आवडतील. तर खूप नवीन आणि युजफुल अशा टिप्स आहेत ज्या तुम्हाला नक्की आवडतील आणि ह्या टिप्स तुम्ही या अगोदर कधीच पाहिल्या नव्हत्या. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करायला विसरू नका. तर चला तर मग पाहूया आपल्या सगळ्या टिप्स कशा आहेत. तर फ्रेंड्स, जेव्हा आपण शेंगदाण्याच्या पोळ्या वगैरे बनवतो तेव्हा भरपूर जणांच्या कंप्लेंट असतात की गूळ आणि शेंगदाणे व्यवस्थित वाटत नाही आणि दोन्ही पण एकत्र वाटायला गेले तर मिक्सर एकतर जळून जातं, नाहीतर म्हणजे व्यवस्थित वाटत नाही, मोठाड मोठाड वाटतं कूट. तर तुम्हाला आज मी दाखवणार आहे की शे गूळ आणि शेंगदाणे बारीक असे कसे वाटून घ्यायचे. तर आता इथे अगोदर मी शेंगदाणे म्हणजे खरपूस असं भाजून घेतले होते आणि ते मी थोडंसं वाटून घेणार आहे. आबडधोबड शेंगदाणे वाटून घ्यायचे आणि ते एका प्लेटीमध्ये काढायचे ते शेंगदाणे. आणि त्यानंतर ह्या मिक्सरच्या जारमध्ये थोडंसं कूट ठेवायचं, म्हणजे एक लेअर कुटाची आणि एक लेअर गुळाची असते. म्हणजे आणि गूळ मात्र बारीक चिरूनच घ्यायचा, चाकूनी बारीक असा चिरलेला गूळ पाहिजे, नाहीतर मोठे मोठे खडे जर असतील तर मग हे मिक्सर जारमध्ये अडकतात, ज्यामुळं म्हणजे मिक्सर जळू पण शकतं. तर बारीक असा गूळ चिरून घ्यायचा. आणि आता एक लेअर आपण शेंगदाण्याच्या कुटाची ठेवली होती आणि त्यावरती हा बारीक चिरलेला गूळ टाकून घेतला आणि त्यावरती आता वापस आता थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं. म्हणजे हे कूट जे आहे ते आबडधोबड वाटलेलंच होतं, जास्ती बारीक नव्हतं. आणि आता हे सगळं जे आहे ते आपण मिक्सरला वाटून घ्यायचं. हे खूप इझीरित्या असं बारीक होतं, म्हणजे गूळ आणि शेंगदाण्याचं कूट हे एकदम इझीरित्या बारीक होतं आणि एकदम व्यवस्थित अशा आपल्या पोळ्या होतात याच्याने. तर हे पहा किती व्यवस्थित असं गूळ आणि शेंगदाणे वाटलेले आहेत. तर फ्रेंड्स, जेव्हा आपण पोळ्या लाटतो तेव्हा त्या पोळ्या फिरवताना पोळ्या फाटू शकतात आणि त्यामुळं म्हणजे सगळं गूळ पुरण सगळं बाहेर निघू शकतं. म्हणजे पुरणाच्या पोळ्या असो, शेंगदाण्याच्या पोळ्या असो किंवा आलू पराठा असो, हे सगळं जे त्याचं मटेरियल असतं ते बाहेर निघत असतं. त्यामुळं इथं मी तुम्हाला टिप्स सांगणार आहे ज्यामुळं म्हणजे आपल्याला पोळी फिरवायची गरज नाही, पोळी न फिरवताच आपण व्यवस्थित असं लाटून घेऊ शकतो. तर इथे आता मी एक पेपराचा तुकडा घेतला आहे आणि त्याला हे जे पोळपाट आहे त्याच्या मापचंच त्याला असं कापून घेतलं आहे. आणि हे चार कॉर्नर जे आहेत ते मी इथे कापून घेत आहे, ज्यामुळं म्हणजे आपल्याला फिरव फिरवायला इझी होईल. तर अशा पद्धतीने मी इथे हे पेपरचे चार कॉर्नर जे आहेत ते कापून घेतलेले आहेत.
आणि आता इथे तुम्हीच बघा, मी शेंगदाण्याची पोळी जी आहे ती न फिरवता कशी व्यवस्थित लाटून घेते आणि सोप्या पद्धतीने कशी पोळी बनवायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता त्यासाठी मी ते उंडा बनवला आहे पिठाचा आणि त्यामध्ये हे शेंगदाण्याचं कूट जे आहे, गूळ आणि शेंगदाण्याचं कूट हे व्यवस्थित असं भरून घेतलं आहे. आणि पोळी बनवताना म्हणजे कूट भरभरून भरून घेतलं तरच पोळी छान होते, नाहीतर मग ती चपाती खाल्ल्यासारखी लागते. त्यासाठी मी ते शेंगदाण्याचं कूट जे आहे ते एकदम जास्ती असं भरून घेतलं आहे. त्यानंतर ही पोळी अशी हातावरती थोडंसं फ्लॅट करायची आणि त्यानंतर ह्या न्यूजपेपरवरती थोडंसं सुकं पीठ टाकायचं आणि ही जी उंडा आहे तो पिठामध्ये असं डीप करून घ्यायचा. त्यानंतर न्यूजपेपरच्या खाली पण थोडंसं पीठ टाकायचं, सुक्कं पीठ. आणि आता बघा, म्हणजे आपली पोळी न फिरता हा न्यूजपेपर फिरत आहे आणि त्यामुळे म्हणजे आपली पोळी फाटणार पण नाही. तर अशा पद्धतीने जर तुम्ही पोळ्या केल्या तर ह्या फाटणार नाहीत. पण आपलं जे उंडा आहे तो पिठामध्ये डीप करायला विसरायचं नाही, कारण की मग जर आपण थोडंसं पण जर ह्या पोळीखाली पीठ पीठ नसले तर मग ह्या न्यूजपेपरला पोळी चिटकू शकते. त्यामुळं न्यूजपेपरवरती सुक्कं पीठ टाकायला विसरायचं नाही. आणि आता पोळी तव्यावर टाकण्यासाठी जर आपल्याला अशा पद्धतीने येत नसेल तर न्यूजपेपरच उचलून असं टाकू शकतो आपण. तर वाटली की नाही सोपी पद्धत. तर फ्रेंड्स, इथे मी आता तुम्हाला एक लिक्विड बनवायला शिकवणार आहे, म्हणजे एक क्लिनिंगचं लिक्विड आहे ते. तर त्यासाठी मी इथे छोटी बिसलरीमध्ये पाणी घेतलं होतं, म्हणजे जेवढं आपल्याला लिक्विड बनवायचं आहे तेवढं पाणी घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये मी इथं एक पॉकेट शॅम्पू टाकलेला आहे. कुठलाही शॅम्पू असला तर चालतं किंवा आपलं विम लिक्विड असलं तरी ते एकदम बेटर असतं, पण मी ते शॅम्पूचा यूज केला आहे. आणि आता त्यामध्ये मी थोडंसं विनेगर टाकणार आहे, व्हाईट विनेगर, जे आपण मंचुरियन वगैरे बनवण्यासाठी यूज करतो. आणि आता त्यानंतर इथे पाव चमचा मी सोडा घेतला आहे, खाण्याचा सोडा, ज्याच्याने आपण भजी वगैरे बनवतो. तर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि ते आता आपलं छान असं लिक्विड तयार झालेलं आहे. याच्याने आपण कुठल्याही प्रकारची क्लिनिंग करू शकतो, म्हणजे तेलाचे जिद्दी डाग वगैरे याच्याने निघतात आणि खूप छान अशी क्लिनिंग होते या लिक्विडने. तर खूप यूजफुल असे हे लिक्विड आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि एकदा जर हे लिक्विड आपण असं बनवून तयार केलं आणि बाटलीमध्ये भरून ठेवलं तर मग आपल्याला रोज रोजची झंझट नाही, रोज रोज हे लिक्विड तयार करण्याचं काही झंझट नाही. तर आता इथे मी ह्या लिक्विडने किचन क्लीन करून घेणार आहे. म्हणजे किचनच्या गॅसच्या पाठची जी भिंत असते, पार्टिशन, त्याच्यावरती म्हणजे फोडणी वगैरे देताना तेलाचे डाग वगैरे उडालेले असतात, तर ते ह्या लिक्विडने एकदम इझीरित्या निघून जातात आणि खूप छान अशी क्लिनिंग होते या लिक्विडने. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि ह्याच लिक्विडने आपलं किचन काउंटरसुद्धा व्यवस्थित क्लीन असं निघतं आणि रोजच्या किचन क्लिनिंगसाठी हे खूप यूजफुल असं लिक्विड आहे, एकदा नक्की ट्राय करा.
आणि फ्रेंड्स, आपला जो हा वेट मोप आहे हा रोज मोपिंग करून करून खूप काळा पडलेला असतो आणि त्याच्यामुळे म्हणजे लादी पण आपली क्लीन निघत नाही आणि ते दिसायला पण खूप खराब दिसतं. तर आता हा वेट मोप कसा क्लीन करायचा हे तुम्हाला दाखवणार आहे. तर आता इथे सर्वात अगोदर थोडंसं पाणी घेतलं आहे मी, म्हणजे आपला वेट मोप बुडेल एवढंच थोडंसं पाणी घ्यायचं. त्यामध्ये आपलं वॉशिंग पावडर टाकायचं एक चमचा. त्यानंतर इथे व्हाईट व्हिनेगर टाकलेलं आहे, म्हणजे एक झाकण असं व्हाईट व्हिनेगर घेतलेलं आहे. त्यानंतर थोडासा खाण्याचा सोडा टाकायचा, म्हणजे वॉशिंग पावडर, खाण्याचा सोडा आणि व्हाईट व्हिनेगर हे सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि याच्यामध्ये हा वेट मोप जो आहे तो कमीत कमी दोन ते तीन तास असा भिजू घालायचा. आणि दोन तीन तासाच्या नंतर मग आपल्याला हे असं ब्रशने याला स्क्रब करायचं आहे. तेव्हा याच्यातली सगळी जेवढी बा मळ आहे, जेवढी घाण आहे तेवढी निघून जाते. बघा इथं किती माती निघते ते. तर अशा पद्धतीने हे सगळं माती वगैरे निघून जाते आणि आपला वेट मोप जो आहे तो एकदम छान असा क्लीन होतो. आणि वेट मोपची जी रिफिल आहे ती आपण बाजूला काढून सुद्धा क्लीन करू शकतो, पण मी ही रिफिल बाजूला काढली नाही, तर हे स्टिकसोबतच ही रिफिल आहे आणि तसंच मी क्लीन करते. आणि असं सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं क्लीन करता येतं. तर इथे बघा सगळी माती वगैरे निघून गेलेली आहे आणि आपला वेट मोप जो आहे तो एकदम छान असा निघाला आहे. तर इथे फ्रेंड्स, आपल्या घरातल्या ज्या भिंती असतात त्याच्यावरती असं मुलं म्हणजे मातीत वगैरे खेळून येतात आणि असे हात ठेवतात किंवा काही सहज आपण पण काही क्लिनिंग वगैरे करताना चुकून असा हात लागतो भिंतीला आणि भिंती अशा प्रकारे खूप घाण होतात. तर याची क्लिनिंग कशी करायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी आपण जे पहिल्या टिप्समध्ये जे लिक्विड बनवलं होतं तेच लिक्विड घेतलेलं आहे, पण इथे स्क्रबर किंवा स्कॉच ब्राईट वगैरे काही वापरायचं नाही. तर इथे स्पंजने ही क्लिनिंग करायची आहे आणि एकदम हलक्या हाताने हे असं गोल गोल असं याला फिरवायचं, थोडंसं लिक्विड टाकायचं आणि त्यानंतर गोल गोल असं फिरवायचं, ज्यामुळे सगळे जेवढे भिंतीवरचे जेवढे डाग असतात काळे तेलकट झालेले ते सगळे निघून जातात आणि आपल्या भिंतीचा कलरसुद्धा जात नाही, कारण आपण इथे स्क्रबर वगैरे वापरलेलं नाही. आणि त्यानंतर आपलं डस्टर जे आहे ते स्वच्छ पाण्यामध्ये पिळून याच्यावरती फिरवायचं, म्हणजे ही जे काळा मळ जो निघालेला असतो तो त्या डस्टरनी सगळा निघून जातो. तर अशा पद्धतीने आता मी हे घरातले सगळ्या भिंती जे आहेत त्या सगळ्या क्लीन करून घेणार आहे आणि एकदा ट्राय करून नक्की बघा. तर आता इथे बघा मग अशी किती घाणेरडी अशी भिंत झाली होती ती काळी काळी, पण आता इथे किती छान आणि क्लीन एकदम निघालेली आहे, एकदम शुभ्र अशी निघालेली आहे. पण याच्यावरती स्क्रॅचेस वगैरे पडले असतील तर ते काही निघत नाहीत. तर इथे थोडीशी स्क्रॅच पडली आहे, ते तेच काळं काळं दिसतंय, बाकी सगळी भिंत जी आहे ती व्यवस्थित क्लीन झालेली आहे.
तर इथे आपण पाहणार आहोत आपल्या घरामध्ये जर लेदरचा सोफा असेल तर तो अशा पद्धतीने थोडाफार घाण झालेला असतो, म्हणजे त्याच्यावर धूळ साठलेली असते किंवा असं बसताना वगैरे काही मातीचा पाय वगैरे लागला तर अशा प्रकारे तो सोफा घाण होतो आणि त्याच्यामुळे पण घाण दिसतं. तर याची क्लिनिंग आता कशी करायची हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहे एक बकेट आणि त्यामध्ये स्वच्छ पाणी घेतलेलं आहे आणि डस्टर घेतलेला आहे आणि जे आपण लिक्विड तयार केलं होतं तेच लिक्विड मी घेतलेलं आहे. फक्त की याचा स्क्रबर जो आहे तो चेंज झालेला आहे. इथे मी नायलॉन स्क्रबर घेतलेला आहे, कारण स्कॉच ब्राईटने जर आपण इथं स्क्रब केलं तर लेदर आपलं फाटू शकतं आणि स्पॉन्जने जर स्क्रब केलं तर ते व्यवस्थित निघणार नाही क्लीन, त्यामुळे इथे नायलॉन स्क्रबर यूज केला आहे. आणि आता इथे आपण तयार केलेलं लिक्विड जे आहे ते हे सोफ्यावरती असं स्प्रे करून घ्यायचं आणि त्यानंतर याला स्क्रब करून घ्यायचं नायलॉन स्क्रबरने. तर याच्यावरती जेवढी धूळ वगैरे आहे, जेवढं काही मातीचा थर वगैरे साठलेला आहे तो सगळा निघून जातो आणि खूप छान अशी क्लिनिंग होते याच्याने. आणि आता स्क्रब करून झाल्याच्यानंतर हे डस्टर जे आहे ते स्वच्छ पाण्यामध्ये पिळून हे डस्टरने मी हे पुसून घेणार आहे. म्हणजे जेवढी काही मळ वगैरे निघालेली आहे ती सगळी याच्याने पुसून घेते. आणि इथे माझ्या सोफ्याचा जो अर्धा भाग आहे तो वेल्वेटचा म्हणजे कापडी भाग आहे आणि अर्धा भाग जो आहे तो लेदरचा आहे, त्यामुळे इथे थोडीशी क्लिनिंग करायला डिफिकल्ट वाटतं. पण त्यामुळं मी ते अगोदर डस्टर अंथरून घेतलं सोफ्यावरती आणि त्यानंतर इथे स्प्रे करून इथे स्क्रब करून घेत आहे. म्हणजे लेदरचा जेवढा भाग आहे तेवढा स्क्रब करून क्लीन करून घेते. आणि फ्रेंड्स, तुम्हाला खरं नाही वाटणार याचा रिझल्ट एवढा बेस्ट येतो, तर एकदा नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे तुमचा घरात जर लेदरचा सोफा असेल तर खूप छान असा क्लीन होतो याच्याने. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढ्याच टिप्स होत्या. तर तुम्हाला ह्या टिप्स कशा वाटल्या हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे पण कॉमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.